भिवंडी तालुक्यातील वालशिंद गावात विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे भाजपा व्यापारी आघाडी ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष डॉक्टर यशवंत महादू सोरे व किशोर भंडारी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली व वालशिंद गावातील ग्रामस्थ मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने 4 दिवसीय भव्य दिव्य अखंड हरिनाम महोत्सव वर्ष 40वा मोठ्या भक्तिभावाने आनंदात साजरा करण्यात आला. श्री विठ्ठल रखुमाई महापूजा गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी रोजी अलका यशवंत सोरे व डॉक्टर यशवंत महादू सोरे यांच्या हस्ते करण्यात आले. वालशिंद गावामध्ये साजरा होत असलेल्या गुरुवार दिनांक 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारी 2025पर्यंत श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा कथा सांगून मोठ्या आनंदात साजरा झाला. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळ व पदाधिकारी मोठ्या संख्येने वालशिंद गावामध्ये कथेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील उपस्थित होऊन यांना साल व श्रीफल देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. तसेच प्रवचन, कीर्तन व हरिपाठ भजन मंडळी यांना डॉक्टर यशवंत सोरे व किशोर भंडारी यांनी साल व श्रीफल देऊन स्वागत सन्मान करण्यात आले. तसेच यावेळी प्रेरणास्थान हबप गुरुवर्य स्वर्गीय मधुकर महाराज चंदनपुरी शहापूर, कृपा आशीर्वाद गुरुवर्य बालयोगी सदानंद महाराज तुंगारेश्वर व हबप महंत गुरुवर्य चिंतामणी महाराज चिदानंद सरस्वती व मार्गदर्शक हबप मंगलदास महाराज शंकर भंडारी, हबप गजानन लहू सुतार, हबप दिलीप महाराज पाटील वडवली कल्याण व मंदिराचे पुजारी हबप मनोहर लहू सुतार यांनी कथा सांगून सर्व ईश्वरप्रेमी भाविक भक्तांना तन मन धन रूपाने या वालशिंद गावात पुण्य पावन नगरीत मोठ्या उत्साहाने अखंड हरिनाम महोत्सव या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्वांनी शोभा वाढवली. कथाचार्य व कीर्तनकार व स्थानिक प्रवचनकार यांचे कार्यक्रम व अखंड श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सामूहिक पठण करण्यात आले. तदनंतर महाप्रसादाचे आयोजन केले होते.
जन्मजन्मी तुला दास पंढरी
2000
हल्या सुक्रते सदस्य
श्रीफळ देऊन सर्वांनी धन्यवाद महाराज. आपण लहानपणापासून मित्र असलं तरी श्रीमद भागवत कथा आणि कार्य सर्वांना नाही राबवे गावातील एका आत्माराम वाकडे माजी नागरिक तयार करणारा हा एकमेव यानी मस्ते उपस्थित झाले. सदस्य विकास.
वेळेत भगवान महाराज आमणेपाडा, चंद्रकांत मडवी शहार, योगिता पारजी माजी सरपंच जांभूळपाडा, बाबू विठे महाराज सोनाळे, रमेश महाराज भोईर विनेकरी, रमेश महाराज भोईर विनेकरी. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजच्या या भव्य सप्ताह शुभाचे पुष्पगुच्छ स्वागत केलं आणि बारकुबाई सुतार यांना देखील जात आहे, आपल्या जात आहे. हे काल्याचा महाप्रसाद. सप्ताह कमिटीचे हार्दिक अभिनंदन. आभूषण मालदे असतील, मालदे परिवार आराम लॉजिक पार्क विकासक आहेत आणि वालशिंद गावचे रहिवासी देखील आहेत. हे गावावर नितांत प्रेम आहे. तर मंडळी, या ठिकाणी नक्कीच भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, ठाणे जिल्ह्याचे लोकप्रिय व्यक्तिमत्व, माजी केंद्रीय मंत्री, भारत सरकार, सन्माननीय नामदार कबीरजी पाटील साहेबांचं शुभागमन.
अखंड हरिनाम महोत्सव वालशिंद 2025, वर्ष 40वं. खरोखरच एक वालशिंद गावासाठी आनंदाची पर्वणी आहे की सतत 40 वर्ष अविरतपणे हे कार्य परमेश्वराच्या कृपेने घडून येत आहे. खरोखरच वालशिंद गावावर पांडुरंगाचा आशीर्वाद आहे म्हणून अति एवढ्या चांगल्या प्रकारे हे कार्य घडत आहे. त्यासाठी सर्व गावातील ग्रामस्थ यांची जी मेहनत आहे ना, ती खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. म्हणून मी मनापासून या कमिटीचा अध्यक्ष या नात्याने सर्वांच्या मनापासून आभार मानतो की आपण ज्या पद्धतीने, ज्या तळमळीने, ज्या भावनेने, ज्या भक्तिभावाने ही मेहनत केली, त्याचं फळ पांडुरंग आपल्याला नक्कीच देईल अशी मी पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो. खरोखरच आज जे कीर्तन संजय महाराज यादव यांनी जे कीर्तन केलं, त्यांनी सांगितलं रात्रभर मी झोपलो नाही तरी ते इथं आले, म्हणजे नक्कीच पांडुरंगाची शक्ती त्यांच्यात आहे म्हणून त्यांनी एवढ्या चांगल्या प्रकारचं कीर्तन केलं. खरोखरच त्याच्यातून सगळ्यांनी एकच बोध घ्यायचा आहे की महाराजांनी सांगितलं जाताना काहीतरी चांगलं घेऊन जा, तर खरोखरच याच्यातले जे अवगुण बाजूला काढून, कुठल्याही कार्यक्रमाचे अवगुण बाजूला काढून त्या कार्यक्रमाचे चांगले विचार बरोबर घेऊन आपण जा आणि आपल्या आनंदाने जीवन जगा अशी मी आपल्याला प्रार्थना करतो. या कार्यक्रमासाठी जर विचार केला तर सर्व वारकरी संप्रदायातील सर्वच भाविक, मग ज्यांनी काकडा केली असेल, ज्यांनी हरिपाठ केला असेल, ज्यांनी प्रवचन केलं असेल, त्या सगळ्यांचे मी वालशिंद गावातर्फे मनापासून आभार मानतो. ज्या सगळ्यांनी इथे उपस्थिती दाखवून या कार्यक्रमाची शोभा वाढवली त्यांचेही मी आभार मानतो. मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की 40 वर्षापासून हे मंदिर आहे, परंतु गेल्याच वर्षी या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन तळमळीने प्रत्येकाने खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न केला. ह्या गावातील जे मंदिर बांधलं त्याला बाहेरच्या कुठल्याही उद्योगपतींचा एक रुपया न घेता सर्वांनी मनापासून दान करून जे चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे मी आभार मानतो. सर्व वारकरी संप्रदायातील सर्व लोकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आज आपण उपस्थित आहेत आणि आज आमच्या वालशिंद गावाचा महोत्सव म्हणजे मोठा उत्सव मानला जाणारा हा सप्ताह, आज या सप्त्याला 40 वर्ष पूर्ण होत आहे आणि या सप्त्याचा आजचा शेवटचा दिवस आणि सुंदर पद्धतीची या ठिकाणी या सप्त्याचा समारोप झालेला आहे. या समारोपामध्ये उत्तम असे वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ श्रेष्ठ आणि तेवढेच ज्ञानी महापुरुष या ठिकाणी या पावन नगरीमध्ये येऊन गेले आणि खरोखर आज आमच्या वालशिंद गावाचं भाग्य उजळलेलं आहे. आणि खरोखर सर्वांच्या सहकार्याने आणि आज उपस्थित असलेल्या सर्व गावकरी मंडळी, माननीय श्री डॉक्टर यशवंतदादा सोरे असतील, किशोरदादा भंडारी असतील, यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा सप्ताह सोहळा आज आपण या ठिकाणी अनुभवला. याची देही याची डोला असा हा अनुभवलेला आज सोहळा आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळाला. आणि मी काही जास्त बोलणार नाही, मी दादांना सांगतो की आपण पुढचं.
जय हरी, जय श्रीराम. आज वालशिंद गावामध्ये भव्य दिव्य अशा प्रकारचा हा सप्त्याचं नियोजन केलेलं होतं आणि ते यशस्वी पार पडलं. त्यामुळे माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की अशाच प्रकारची एकजूट ठेवून जर आपण आपल्या गावाचं कुठलंही काम ठरवलं ना तर ते नक्कीच यशस्वी होईल अशी माझ्या मनात खात्री आहे. कारण आपली अपार मेहनत आहे. कार्यक्रम यशस्वी होण्यामागं आपल्याला समोर जरी दोन चार चेहरे दिसत असले तरी त्याच्या पाठीमागं म्हणतात ना की हिरो समोर आपल्याला दिसतो, पण त्याच्या मागे जी खरी ॲक्टिंग असते ती एखाद्या दुसऱ्या कुणाची असते. अशाच पडद्यामागचे हिरो म्हणजे सर्वच आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. यांच्या अपार मेहनतीचं फळ आहे की वालशिंद गावाचा सप्ताह हा एक भिवंडी तालुक्यात सगळ्यांना लाजवेल अशा प्रकारचा सप्ताह म्हणून नावारूपाला येईल अशी मला खात्री आहे. जर विचार केला तर आपल्या वालशिंद नगरीमध्ये साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आज आपल्या या नगरीमध्ये बऱ्याच प्रकारचे कीर्तनकार असतील, गायनाचार्य असतील, मृदुंगमणी म्हणजे सगळेच यांचे पाय लागले. सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची साथ दिली. कीर्तनकार, प्रवचनकार, हरिपाठ मंडळ या सगळ्यांनी अतिशय चांगले 4 दिवस आम्हाला सगळ्यांनी साथ दिली. सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. जर गावाचा विचार केला तर गावाची श्रीमंती ही मंदिर, प्रवेशद्वार आणि शाळा याच्यावर अवलंबून असते. तर मला वाटतं वालशिंद गाव याच्यात कुठेही कमी नाहीये. जर मंदिराचा विचार केला तर मंदिर हे 40 वर्षापूर्वीचं होतं, परंतु ते गेल्या वर्षी आपण नवीन मंदिर बांधून सगळ्यांच्या मेहनतीने बाहेरील जे डेव्हलपर आहेत, जे उद्योगपती आहेत, त्यांचा एकही रुपया वर्गणी न मागता गावातील सगळ्यांनी एकत्रपणे, एकजुटीने, सगळ्यांच्या अथक परिश्रमाने हे मंदिर उभं केलेलं आहे. वर्गणी कुणाची किती आहे त्याला महत्त्व नाही, परंतु या मंदिरामध्ये माझा स्वतःचा सहभाग आहे, माझा काहीतरी वाटा आहे, या उद्देशाने सगळ्यांनी ही जी मेहनत केली, सगळ्यांनी जे योगदान दिलं, त्याबद्दल मी सर्व वालशिंद ग्रामस्थांचा आभारी आहे. सगळ्यांनी अतिशय एकजुटीने हे काम करत राहिले, यापुढेही करत राहाल अशी मी सगळ्यांना विनंती करतो. मी पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो. अशाच प्रकारचा किंवा याच्यापेक्षा अधिक जास्त मोठ्याने पुढचा सप्ताह होईल. आपण सगळ्यांची जर आशीर्वाद असेल, लहान थोर मोठ्यांचा आशीर्वाद असेल, तर नक्कीच हा सप्ताह पुढच्या वर्षी एक वेगळ्या प्रकारचं याला स्वरूप मिळेल अशी मला खात्री आहे. पुन्हा मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हरी.